नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या YouTube चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा, like करा, तसंच बरोबर Bell icon दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची notification लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 4 मार्च 2025, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 23 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 26,400 नग. कमीत कमी दर आले 150 रुपये, जास्तीत जास्त दर आले 250 रुपये, सरासरी दर आले 200 रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली 31 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली 13,500 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 14 रुपये, सरासरी दर आले 12 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 5000 नग. कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1200 रुपये, सरासरी दर आले 900 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 22,600 नग. कमीत कमी दर आले 600 रुपये, जास्तीत जास्त दर आले 900 रुपये, सरासरी दर आले 750 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 1450 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली 3 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 20 रुपये, सरासरी दर आले 15 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 21 क्विंटल. कमीत कमी दर आले 1535 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1855 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 10,881 नग. कमीत कमी दर आले 100 रुपये, जास्तीत जास्त दर आले 700 रुपये, सरासरी दर आले 500 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 119 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1600 रुपये, सरासरी दर आले 1300 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,37,760 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12 रुपये, सरासरी दर आले 8 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 27,400 नग. कमीत कमी दर आले 8 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 9 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 690 क्विंटल. कमीत कमी दर आले 800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1150 रुपये. धन्यवाद.